हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyle working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. नवीन व्हिडिओची नवीन सुरुवात झाली म्हणजे नवीन गोष्टीची नवीन सुरुवात झाली आणि नवीन दिवसाची सुद्धा सुरुवात झाली बरं का. तर फॅमिली, गेलेला क्षण परत येत नाही म्हणून आहे त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका. जसं की मी आणि माझं बाळ नेहमी आनंदी असतो आणि हो, तुम्हा सर्वांना सुद्धा नेहमी आनंदी राहायला सांगत असतो. तर माझं बाळ गेलेलं आहे स्कूलला आता आणि तो पण सांगतो की मम्मा जेव्हा तू, मी हे सांगण्याचं कारण असं आहे की माझं बाळ पण आनंदी असतं. म्हणजे जेव्हा तो स्कूलला वगैरे जातो आणि मी व्हिडिओ स्टार्ट करते ना, तर त्याला असं वाटतं की मी त्याचंही नाव घ्यावं व्हिडिओमध्ये, कारण तो स्कूलला गेलेला असतो. मी कधी कधी असं म्हणते ना की मी नेहमी आनंदी आहे, तुम्हीही आनंदी राहा, तर तेव्हा बोलत असतो. म्हणजे त्याने जर नंतर तो टाईम म्हणजे व्हिडिओ वॉच केला, आल्यानंतर व्हिडिओ जर पाहिला तर बोलतो, मम्मा तू एकटी होते तेव्हा तुझ्या फक्त एकट्याचंच नाव घेतलं तू, मी तुझं बाळ आहे, मग मी पण आनंदी आहे असं सर्वांना सांग ना. त्यामुळे मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये तो स्कूलमध्ये असला तरी किंवा घरी असलाच तर तो तुमच्याशी गप्पा मारतो हे तुम्हाला माहितीच आहे. तर तो स्कूलला असेल तर मी तुम्हाला सांगत असते की मी आणि माझं बाळ नेहमी आनंदी असतो आणि तुम्हा सर्वांना सुद्धा आनंदी राहायला सांगत असतो. तर नेहमी आनंदी राहा, मस्त मस्त असं स्वतःची काळजी घेत राहा, स्वतःसाठी काहीतरी करत राहा, स्वतःला हॅप्पी ठेवण्याचा प्रयत्न करा, आपल्या बाळाची काळजी घ्या, सगळ्या गोष्टींची मस्त अशी काळजी घ्या, कारण काळजी घेतल्याशिवाय कुठलीच गोष्ट होत नाही. कुठली तरी जखम झाली म्हटल्यानंतर ती जखम भरून काढण्यासाठी त्या जखमेची व्यवस्थित मलमपट्टी केलीच पाहिजे, तरच ती जखम व्यवस्थित भरून येते. तर तर अशा गोष्टी आपल्या व्हिडिओमध्ये असतातच नेहमी, हे तुम्हाला माहितीच आहे. त्या काही नवीन नाही आहेत, त्यामुळे ह्या नवीन नाही आहेत, त्या जुन्या आहेत त्या गोष्टी हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं, दररोजच्या माझ्या गप्पा तुम्हाला सुद्धा ऐकायला भेटतात. म्हणजे मस्त अशा आपल्या दररोजच्या गप्पा गोष्टी होतात, मी काय करते, कुठे राहते, कसं राहतं आणि खूप साऱ्या गोष्टी माझ्याशी रिलेटेड, माझ्याशी कनेक्टेड, माझ्या लाईफशी कनेक्टेड तुम्हाला समजत असतात. आणि आपलं डेली वर्किंग वगैरे जे काय असतं ते तर आपण तुम्हाला दाखवतच असतो, जसं की माझ्या रातची ॲक्टिव्हिटी वगैरे, या भरपूर साऱ्या गोष्टी तुम्हाला त्यासुद्धा माझ्या याच यूट्यूब चॅनलवरती पाहायला भेटतात. त्यामुळे मी तुम्हाला एवढाही प्रयत्न करून म्हणजे एवढं जास्त कोशिश करून सांगते की जास्तीत जास्त सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुमचा माझा व्हिडिओ प्रत्येक वेळेस तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. मस्त अशी मॉर्निंग झाली, फ्रेश झाली मी. आता थंडीच्या दिवसात त्याच्यामुळे थंडी तर खूपच वाजते आणि सगळ्यांकडे जास्त थंडी आहे, पण संध्याकाळी आपण स्वेटर वगैरे घालतो शक्य आहे, पण मॉर्निंगला फ्रेश झाल्यानंतर बाकीचे घरातले कामं वगैरे आवरायचं किंवा स्वेटर घालून मिरवायचं वगैरे एवढं काही शक्य नसतं, म्हणजे नकोच वाटतं ते संध्याकाळचं स्वेटर वगैरे असं घालतो आपण, ते मॉर्निंगला घालायचं.
हा एखाद्या वेळेस कुठं जायचं असेल बाहेर वगैरे, आपण ट्रॅव्हलमध्ये जातोय किंवा कुठेतरी जाणार आहोत सकाळी सकाळी उठून किंवा म्हणजे फिरायला वगैरे जातोय मॉर्निंगला, आता फ्रेश फिरण्याची सवय असते कोणाला वगैरे त्याच्यासाठी, किंवा जिम वगैरे वर्कआउट कुठेतरी दूर जायचं आहे आपल्याला, तर त्याच्यासाठी स्वेटर घालणं महत्त्वाचं आहे, कारण थंडी पण तितकीच आहे. जसं की मी म्हणलं स्वतःची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे आणि काळजी घेतलीच पाहिजे स्वतःची, तरच सगळं काही आपली बॉडी ठीक आहे, आपली तब्येत ठीक आहे तर सगळ्या गोष्टी ठीक आहेत अशा म्हणता येतील. जसं की आपल्या नात्यांची काळजी घेतल्यानंतर आपलं नातं ठीक आहे असं म्हणता येतं. तर सर्वांनी स्वतःची पण काळजी घ्या, फॅमिलीची पण काळजी घ्या, जास्तीत जास्त आपल्या बाळाची सुद्धा काळजी घ्या आणि ज्यांनी जास्त बाळाची काळजी घ्या. सकाळी आपले बाळ लवकर स्कूलला वगैरे जातात, थंडीच्या दिवस आहे तर त्यांच्या खाण्यापिण्याची, त्यांच्या थंडीची म्हणजे सगळ्या गोष्टीची व्यवस्थित थोडीशी काळजी घेतली पाहिजे. मग गेलं माझं बाळ वगैरे, नाश्ता करून गेला, टिफिन वगैरे त्याने घेऊन गेला. आणि आज मला नाश्ता करायची इच्छा होती, कारण संध्याकाळी तेवढं काय व्यवस्थित जेवण वगैरे झालं नव्हतं आणि मला लागलेली होती भूक आता. पण आता सहा चहा काही मी घेत नाही, उठले सहा वाजता पण चहा वगैरे मी काही घेत नाही, त्यामुळं काही चहाची वगैरे मला सवय नाही आहे. म्हणलं आता नाश्ताच गरमागरम काहीतरी करून घ्यावा, त्यासाठी आत्ता इकडे मी बनवले पोहे, पोहे चपाती भाजी सगळं काही बनवलेलं होतं, त्याला टिफिनला दिले. तो मला दररोज बोलतो, मम्मा रात्री काहीतरी सांगत असतो वेगळं मला, उद्या हे मॉर्निंगला हे दे, उद्या मॉर्निंगला ते दे, पण सकाळी उठल्यानंतर मॉर्निंगला त्याचं वेगळंच काहीतरी चालू असतं आणि नेहमी प्रत्येकाच्या असतंच बाळाचं. तर पाणी घेतलं होतं मी, नाश्ता वगैरे घेतला, म्हणलं तुमच्यासोबत मस्त थोड्याशा गप्पा माराव्या आणि मग आपला डेली ब्लॉग सुरू करावा पुढं, म्हणजे नाश्ताच करावा हो पुढं. तर मी नाश्त्याला सांगते काय घेतलंय. लिंबू पण आहे, पण इतका कंटाळा आहे, मी आहे किचनमध्ये, मला आता फ्रीजकडे जाऊन लिंबू कट करून घेण्याचा सुद्धा कंटाळा आलाय. तर मस्त असे गरमागरम इकडे मी पोहे घेतले आणि ग्लासमध्ये पाणी हे तर लागतंच, कारण जेवण करण्याच्या अगोदर मला जेवण कमी किंवा जेवण बाजूला नसेल तरी चालेल, पण त्या ताटाच्या बाजूला मला प्रत्येक वेळेस पाण्याचा ग्लास पाहिजे. ते कशामुळं, ते प्रत्येकाला सवय पाहिजे बरं का, जेवण जेव्हा आपण करतो ना तर पाण्याचा ग्लास बाजूला पाहिजे म्हणजे पाहिजे. कधी आपल्यासोबत लहान मुलं जेवायला बसतात किंवा अचानक आपल्याला कधी ठसका लागतो, कधी खोकला लागतो किंवा जेवणामध्ये कधी तिखट जास्त पडलेलं असतं किंवा खूप साऱ्या गोष्टी असतात, त्यामुळं प्रत्येक वेळेस जेवणाच्या ताटाच्या बाजूला पाण्याचा ग्लास असणं खूप महत्त्वाचं आहे. मी माझ्या झालेल्या एक्सपिरियन्समध्ये गोष्टी आहेत काही, त्याच्यामुळं तुम्हाला सांगते, त्यामुळे मला प्रत्येक वेळेस सवय आहे. थोडासा नाश्ता घ्या तुम्ही किंवा काही खायला तरी घेऊन बसा, काही बसा, पण पाण्याचा ग्लास बाजूला घ्यायचं कधीच विसरू नका. आणि मेन म्हणजे जेव्हा लहान मुलं पण बसतात खायला, ते पण असंच आपण नाश्ता जेवण काही दिलं असंच बसून जातात जेवायला, किंवा ते स्वतः पण असंच एकटे बसून जातात जेवायला, त्यांना पाणी वगैरे घ्यायचं काही सुचत नसतं, आपण दिलं तरी लवकर ते ग्लास इथेच विसरून जाऊन तसंच जाऊन साईडला बसत असतात. पण मी राजला पण सवय लावलेली आहे, म्हणजे जेव्हा तो नाश्ता किंवा जेवण काही करायला बसतो आणि मी प्लेट्स वगैरे वाढून देते, जेव्हा मी स्वयंपाक वगैरे काही करत असते, त्याला मी आधीच सांगितलेलं आहे पाण्याचा ग्लास घेऊनच जेवण करायला बसायचं, कारण ठसका वगैरे लागत असतो, मध्ये तिखट लागत असतं आणि मग नंतर मम्मा मम्मा पाणी द्या असं म्हटल्यापेक्षा किंवा जे कोणी घरात आहेत आपण त्यांना म्हणतो पाणी द्या पाणी द्या वगैरे, अचानक ठसका लागला आणि असं होतच बरं का, अचानक कधी सांगून ठसका लागत नाही की तुला ठसका लागणार आहे किंवा त्या तिखट खूप लागणार आहे, तुझ्या डोळ्यामध्ये पाणी येणार आहे वगैरे, हे सगळं काही ती मिरची आपल्याला सांगून तिखट देत नाही किंवा ठसका जो आहे तो आपल्याला सांगून येत नाही. त्यामुळे आपल्याला आपलं काम करायचं आहे, आपण आपलं काम व्यवस्थित केलं तर आपल्याला काहीच प्रॉब्लेम होत नाही. त्यामुळे पाण्याचा ग्लास साईडला घेऊन बसायचं. त्यामुळे मी इथे पाण्याचा ग्लास नेहमी घेऊन बसत असते आणि हेच ग्लास घेऊन बसत असते. तर नाश्ता करूयात. आणि मला याच्यासोबत लिंबू घ्यायचा कंटाळा आला. इथे जवळ आहे गाजर काकडी, पटकन घेते कट करून आणि नाश्ता करून घेते. आणि आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगायची झालं, मी काकडी गाजर कट करून घेतलं आहे ते तुम्हाला दाखवते. मस्त असे माझ्याकडे फ्रेश गाजरी गाजर आणि असं काकडी वगैरे होती, जे की मी नेहमी मला जेवणामध्ये लागत असते, मला सवय आहे त्याची, त्याच्यामुळे. आणि जेवण पण थोडंसं जास्त जातं आणि मेन फ्रेश पण वाटतं किंवा छान वाटतं आणि मेन म्हणजे आपल्या हेल्थसाठी ते खूप छान आहे. त्याच्यासाठी भाजीपाला वगैरे जास्त प्रमाणामध्ये खायचा प्रयत्न करायचा आणि गाजर काकडी जास्तीत जास्त जेवणामध्ये, त्यामुळे राजला पण सवय लागली, जेवण पण तो छान करतो. तर हां, मी तुम्हाला ही गोष्ट सांगत होती. आता मला लिंबू घ्यायचा होता फ्रीजमध्ये जाऊन, तर तिथे जाऊन लिंबू घेण्यापेक्षा जवळ काय आहे आणि जवळची गोष्टीने कुठलं आपलं आणखीन काम जास्त होणार आहे आणि आपल्याला जास्त कुठली गोष्ट होणार आहे. जसं की लिंबू होता फ्रीजमध्ये, गाजर काकडी होती इथं, तर लिंबू घेऊन मला इतकं काही फ्रेश वाटलं नसतं नाश्ता किंवा जेवण करायला, किंवा जास्त गेला नसता जितका मला गाजर काकडीनं नाश्ता किंवा जेवण व्यवस्थित जाणार आहे. तर फॅमिली या मग मस्त असा पोहाचा नाश्ता करायला आणि गाजर काकडीचा सुद्धा. तर या मग मस्त असा नाश्ता करायला. तुम्ही कशाचा नाश्ता केला तर आज खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला नाश्त्यामध्ये जास्त जेवणामध्ये काय आवडतं किंवा नाश्त्यामध्ये काय आवडतं हे सुद्धा सांगा. आणि जर तुम्हाला गाजर काकडी खायची सवय नसेल तर ते तुम्ही लावा, तुम्हाला आणि खरंच फ्रेश वाटेल. मॉर्निंगच्या टायमिंगला जर खाल्ला तर आणखीन छानच आहे. किंवा जे वर्कआउट वगैरे करतात त्यांना पण सांगितलं जातं काकडीचं प्रमाण वगैरे जरा जास्तच करायला, तर आपण न व्यायाम करता वगैरे पण या सगळ्या गोष्टीची काळजी घेऊ शकतो जर आपल्या हातामध्ये असतील तर. तर असा होता आजचा हा व्लॉग, म्हणजे आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप साऱ्या गोष्टी मी तुमच्यासोबत मारलेल्या आहेत आणि डिटेल्ससुद्धा माहितीसुद्धा मी खूप साऱ्या गोष्टीची तुम्हाला दिलेली आहे. जर तुम्हाला याच्यापेक्षा वेगळी काय माहिती असेल, जसं की मी जेवणाचं वगैरे किंवा पाणी घ्यायचं वगैरे हे सगळं सांगितलं किंवा बाकीच्या पण गोष्टी, त्या मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला तो पण खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.